डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जो का आहे तो आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. त्याच्यामुळे ती मागची जमीन आहे ती जमीन आहे आणि ती पाणी नाही असं आपण त्यांना सिद्ध करून त्यांना ती जमीन असल्याचं त्या नकाशामध्ये बदल करून घ्यावा लागणार आहे. मागे पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता म्हणजे बेसिकली दोन गोष्टी याच्यातल्या आहेत. आपल्याला जागा अं अंतिम केल्याशिवाय पाण्यात किंवा पाठीमागे केल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही. आपल्याला आर्किटेक्चर आपल्याकडे रेग्युलर आहेत. आपण नवीन आर्किटेक्चर तुम्हाला मी आपलं च चर्चा झाली होती समितीबरोबर, ते म्हटले की आम्ही आर्किटेक्चर देऊ त्यालासाठी चांगला काहीतरी नाव सांगितलं होतं आपल्याला, पण आपल्याकडे कुणी कम्युनिकेट अजून केलेलं नाही. आमच्याकडे बनसोडे आहेत, आम्ही त्यांची नेमणूक करू शकतो, पण ती तुमची सहमती पाहिजे. उद्या परत असं नको व्हायला की
सर, अजून जागा फायनल झाली नाही का?
हां मग तुम्ही कुठं बसवणार आहात, तुमची मागणी कुठं आहे की तुम्ही कन्सेंट, तुमचा कन्सेंट आहे तो माझा पार्ट नाही.
नाही नाही, फक्त विचार. नाही, बोलू दे.
मी म्हटलं तर तुम्हाला वाटेल ते की तुम्ही सांगताय ते माझी इच्छा नाही, माझी इच्छा काय कामाची नाही.
ठीक आहे, आम्हाला ऐकू.
हां तुम्ही जे म्हणाल त्या पद्धतीनं, पण त्याला
सर, आमच्या काही ज्या आमच्या काही ज्या मागण्या आहेत सर, सर थांबा, एकच आमच्या
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणा सर, महत्वाचा एक विषय की आम्ही आतापर्यंत कन्फ्युज कशामध्ये होतो माहिती आहे का, की आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही जागा फायनल केली.
हा राईट.
समाज संभ्रम नाही, ऐका ना एक मिनिट, तो मुद्दा आमचा आता क्लिअर झाला.
आम्ही नाही केलं.
समाज सगळा संभ्रमात होता की आम्हाला असं सांगण्यात आलं आता की बाबा तुम्ही जागा फायनल केली आणि त्या मागच्या बाजूला अ, मूर्ती बनणार आहे म्हणून. तर आता
बरोबर.
हा राईट.
तुम्ही जे सांगितलं आम्हाला की बाबा तुम्ही जागा फायनल करा, मग
हा
नाही नाही आता ऐका ऐका म्हणजे ह्याच्यात तुम्हाला सांगितलं असेल याचं कारण असं आहे की आपण आम्हाला ऑफिशियली समाज म्हणून त्याला ओळख नाही, त्याला चेहरा नाही, त्याला व्यक्ती नाही. समाज आपण जेव्हा एखाद्या कुणाचा पुतळा कुठल्याही महापुरुषांचा असू दे तर एक कमिटी असते, आपण त्याच्याशी डायलॉग करतो. आता आमच्याकडे जे आम्ही ज्या कमिटीशी डायलॉग करतोय ना, जी लोक आहेत ना त्यांच्या सहमतीनं आपण ती जागा पाठीमागची फिक्स केली, आम्ही नाही केलेली काही.
दादा, त्याला कोणी
मागील
सर, आमची मागणी
कमिटी कोण करेल?
मागील मागील थांबा ना.
आमच्या आता तुम्हाला जर हे बघा एक लक्षात घ्या, आपण आपण आम्ही मेडी म्हणजे मध्यस्थ कशासाठी केली की त्याला अडचण येतील, शंभर प्रश्न निर्माण होतील, म्हणून आम्ही समितींच्या लोकांना म्हणलं हे केलं तर आपलं काम फास्ट होईल.
हो.
बरोबर आहे. आमचा त्याच्यापेक्षा वेगळा काही उद्देश नाही.
नाही, आमचं माझं पण तेच.
तुमचा जर तुमची भावना जर मध्येच करण्याची असेल तर त्यालाही आमचा विरोध नाही.
नाही नाही नाही.
मग त्यांना हा आणि तुम्हाला तुम्हाला आता कसं व्हायला लागलंय की कमिटीचं वेगळं आणि तुम्ही वेगळं असं म्हटलं तर आम्हालाही काम करता, आम्ही कुणाबरोबर काम करायचं, आम्ही तुम्हाला प्रत्येकाला बोलवू शकत नाही.
हा हा प्रश्न बऱ्याच बऱ्याच दिवसापासून.
नाही नाही सर, उद्या तुम्ही.
दुसरा विषय असा आहे त्याच्यामध्ये की हा, सर्व समाजाची मागणी पूर्वीपासूनच की हा स्ट्रक्चर सर ऐंशी फुटाचा विषय होता. स्ट्रक्चर सर आज सौल साहेबांना सांगितलं की मूर्तीची जी हाईट आहे ते मिनिमम वीस ते पंचवीस फुटाची हाईट आहे आणि काय ते वीस का पंचवीस फुटाचा एक स्ट्रक्चर आहे. हा, तर याच्यात जी समितीने म्हणा किंवा तुमच्या काही येणं झालं ती साईज कमी झाली. आज जर तितक्या जिथं जर तुम्ही आज जरी तुम्ही जिथं म्हणताय सध्याची जागा नेमली म्हणताय, जर रोडवरून जर बघितली तर ती मूर्ती दिसणार नाही सर.
नाही, मूर्ती दिसेल असं.
दुसरा विषय असा आहे की आता कोणतरी बोलता बोलता बोललं की बाबा जी सध्याची करंट करंट समिती आहे ती समिती जर म्हणत असेल की बाबा मूर्ती मध्यभागी बसवायला आम्ही पण तयार आहे, तर आमचं काही त्याला ऑब्जेक्शन राहणार नाही, तर आम्हाला दुसरी कमिटी करायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळं मी आपल्याकडून असं गृहीत धरतो की आज आमची जी काही मागणी होती किंवा तिथं कठाड्यावरती रॉकवरती मूर्ती न बसवता मोतीबाग तलावाच्या सेंटरमध्ये आपली मूर्ती बसणार आहे, असं मी आपल्याकडून आमची मागणी पूर्ण झाल्याचं समजू का?
करेक्शन करेक्शन.
काय मागणी होती आज?
आज आंबेडकरी समाजाच्या वतीने महापालिकेवरती आम्ही निवेदन देण्यासाठी जमलो होतो, परंतु आयुक्त तिथं उपस्थित नसल्यामुळं आपल्या जमलेल्या सगळ्या आंबेडकरी समाजातील तरुणाचा आक्रोश वाढला, त्याचं रूपांतर तिथं ठिय्या आंदोलनामध्ये झालं. आणि आमची प्रमुख मागणी अशी होती की बाबा आम्हाला गौतम बुद्धाची मूर्ती ही तिथं तळ्याच्या आजूबाजूला काठावर न बसवता हुसेन सागरच्या धर्तीवरती गौतम बुद्धाची मूर्ती ही मोतीबाग तलावाच्या सेंटरमध्ये म्हणजे मध्यभागी बसवली पाहिजे, ही प्रमुख मागणी होती.
बरं का बरं का येऊ द्या
आणि आमचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आमचं तरुणाचं एकदम आक्रोश बघून इथलच्या प्रशासनाचा मनामध्ये धाक निर्माण झाला आणि त्याने आमच्या या आंदोलनाला घाबरून आणि आमच्या सगळ्यांची जी रास्त मागणी होती ती तात्काळ मा मंजूर केलेली आहे.
बरं का सर.
आणि त्या संदर्भातलं पत्र या ठिकाणी दिलेलं आहे की बाबा तुमची जी काही मागणी आहे ती मागणी आम्ही मोतीबाग तलावाच्या मध्यभागी मूर्ती बसवण्याची ती आम्ही तात्काळ मार्गी लावत आहोत. आणि त्या संदर्भातील ता येणाऱ्या काही दिवसामध्ये कलेक्टरसोबत मीटिंग घेऊन त्या बा त्या त्याच्यातील ज्या काही टेक्निकल गोष्टी असेल त्या आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर असं वाटतं की एकूणच आमच्या आंदोलन या ठिकाणी यश मिळालं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव संदीप उत्तमराव खरात, जिल्हा अध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी, जालना. जय भीम.
डॉक्टरांचा.
बोला.
आज आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने एक युव सर्व जालना शहरातील जिल्ह्यातील युवकांनी जमा करून माननीय आयुक्त साहेब ना महानगरपालिका जालना यांना निवेदन देण्यासाठी आलतो. तथागत सम्यक संबुद्धांची मूर्ती हुसेन सागर या धर्तीवर मोती तलावात बसवण्यात यावी. आम्ही ते उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आणि आयुक्त साहेब आले तर त्याच्यासोबत डी एस पी साहेब होते आणि डी एस पी साहेबासमोर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, लेखी लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तथागत सम्यक संबुद्धांची मूर्ती मोती तलावात हुसेन सागराच्या धर्तीवरच बसवणार आहोत. त्यामध्ये सर्व आंबेडकरी समाजाचा फार मोठं योगदान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे आमची जी मागणी पूर्ण झालेली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही माननीय मुख्यमंत्री जालना जिल्ह्यात येणार आहेत अठरा तारखेला, त्यांनाही ह्या विषयावर आम्ही हे उपमुख्यमंत्री यांनाही आम्ही या विषयावर भेटणार आहे, निवेदन देणार आहे. तरी आमची प्र नगरपालिका प्रशासनाला विनंती राहील, आपण तुरुत तुरुत ही मागणी पूर्ण करावी.
काय नाव आहे आपलं?
हरीश रत्न पारखे.